दादा, विद्यमान खासदार मतदारसंघात नुकतेच दिसायला लागले आहेत आणि आपण गेल्या पाच वर्षापासून पायाला भिंगरी बांधून मतदारसंघात विकास कामे करत आहात, परंतु काही ठिकाणी यात राजकारण केले जाते, याबाबत काय सांगसाल तुम्ही?
आता राजकारणाचे दिवस आलेत, निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळं कोण कधी फिरते कुठं फिरते यापेक्षा मी माझा धर्म समजतो. माझा धर्म लोकांमध्ये लोकांची सेवा करणं, लोकांची कामं करणं, तो मी करत आलो आहे. कोण टीका करतं, कोण कामं करत नाही, कोण काय करतं, कोण राजकारण करतं, मला याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि विद्यमान खासदारांच्याबद्दल तर मी काही बोलू इच्छित नाही.
आगामी काळात लोकसभेला राजकीय परिस्थिती कशी राहील? लोकसभेला किती जागा जिंकण्याचा पक्षाचा संकल्प असेल?
लोकसभेला महाराष्ट्रामधून कमीत कमी पंचेचाळीस जागा निवडून द्यायचा हा संकल्प शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा गट या तीनही पक्षानं हा ठाम निर्णय घेतला आहे की मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून पंचेचाळीस जागा निवडून दिल्या पाहिजे आणि तोच आमच्या दृष्टीनं मोलाची आणि महत्त्वाची भूमिका आहे आणि त्या दृष्टीनंच आम्ही सगळे काम करतोय. कोण पक्ष काय वगैरे हे मोलाचं नाही.
दोन हजार तेवीस साली अनेक राजकीय धक्के राजकारणात जनतेला पाहायला मिळाले, तसेच राजकीय धक्के दोन हजार चोवीस साली राजकारणात जनतेला पाहायला मिळतील का?
धक्के असं काय म्हणता येत नाही. जी परिस्थिती अनिवार्य होती त्या परिस्थितीनुसार राजकारण चालत राहतं. सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काय अनुकूल असेल वातावरण त्याप्रमाणेच धक्के किंवा निर्णय हे होत राहतात आणि त्याला शेवटी राजकारण म्हणतात. धक्के कुठं मिळतात जास्त? राजकारणामध्येच मिळतात. राजकारणामध्ये काय असतं? धक्केच असतं. त्यामुळे ह्या गोष्टी चालत राहतात. दोन हजार चोवीसला असं काय होत न होणार नाही असं मला वाटतं, कारण नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान होतील आणि देशाला पुन्हा एकदा स्थिर आणि जनतेला हवं हवंसं सरकार आणि हवं हवेसे निर्णय घेतील याची मला खात्री आहे.
दादा, तुम्ही बैलगाडा शर्यती सुरू होण्यासाठी मोठं जनआंदोलन उभं केलं होतं. त्यावेळी अनेक बैलगाडा मालकांवर गुन्हे दाखल झाले होते, परंतु ते गुन्हे अजूनही सरकार मागे घेत नाही. आता महाराष्ट्रात तुमचं सरकार आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, केंद्रातही आपलंच सरकार आहे, तर बैलगाडा मालकांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी आपण पुढाकार घेणार का?
कसं आहे, गुन्हे माग मागे घेण्याची प्रक्रिया हा गेल्या वेळेला काही लोकांनी ते जाहीर केलं होतं विधानसभेमध्ये, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे, होईल. परंतु काही गुन्ह्यांमध्ये उदाहरणार्थ मंचरमध्ये झालेला गुन्हा आहे त्याच्यावर तीनशे सात कलम लावलं, तर तीनशे सात कलम कधी मागं घेतला जात नाही. पण आता काही ज्या जुन्या केसेस आहेत त्या तारखा अटेंड करून करून त्याला मिटवणं हाच एवढा पर्याय राहिला आहे.
दादा, मराठा समाज आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरला आहे. मनोज जरांगे पाटील यांचे बावीस जानेवारीला मुंबईमध्ये मोठे आंदोलन होणार आहे, तर आरक्षणाबाबत आपली भूमिका काय असणार आहे?
साहजिक आहे, आरक्षणाला पाठिंबा. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तो समाज पुढे जात नाही. पात्रता असून, चांगली गुणवत्ता असून सुद्धा फक्त आरक्षणाच्या अभावी मराठा समाजातल्या तरुणांवर अन्याय होतोय, हे सर्वश्रुत आहे. त्यामुळं ओबीसी समाजाला पण आरक्षण मिळावं, मराठा समाजाला पण मिळावं आणि सगळ्यांनी एक मिळूनच चांगल्या पद्धतीचा निर्णय घ्यावा सरकारनं, ते सरकार त्या पद्धतीनं प्रयत्नशील आहे. मनोज जरांगे यांचं जे आंदोलन आहे त्याला आमचा पाठिंबा आहे.